नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे वर्दी बॅच मध्ये. आज वर्दी बॅच मध्ये एक्स चल संख्या प्रकार दोन बघणार आहे मित्रांनो. प्रकार एक बघितलेले, ज्यांनी बघितलं नाही त्यांनी मागचा व्हिडिओ बघून इथपर्यंत या मित्रांनो तुम्हाला सगळ्या गोष्टी समजून जातील. बघा आज आपण भाग दोन मधला प्रकार आपण नववा बघणार आहे. बघा भाग दोन काय आहे बघा मित्रांनो, एक तुम्हाला समसंख्या दिलेली असेल आणि उत्तर विषमचं विचारले जातील, नाहीतर एक विषम देऊन एक समचं उत्तर विचारले जातील मित्रांनो. ठीक आहे, आज आपण पहिलं ह्याचं सूत्र लिहून घेऊ. बघा एक सम देऊन विषम विचारताना आपल्याला कसं सोडायचं हे बघा. पहिलं बघा, समजा दिलेली संख्या सम आहे आणि तुम्हाला म्हणलंय विषम सांगा. बघा दिलेली संख्या सम आहे आणि विषम सांगा, नाहीतर तुम्हाला म्हणलंय की दिलेली संख्या विषम आहे, दिलेली संख्या विषम आहे आणि सांगा म्हणले तुम्हाला सम. मग या दोन्हीसाठीचे एक सूत्र तुम्हाला वापरायचं आहे मित्रांनो. बघा एक सूत्र कुठलं लक्षात घ्या. बघा पहिलं तर बघा दिलेली संख्या, इथं काय लिहिणार, दिलेली संख्या, दिलेली संख्या आणि इथं करायचंय बघा मित्रांनो प्लस किंवा मायनस. पुढे जायचं असेल तर प्लस, मागं यायचं असेल तर काय मित्रांनो मायनस. मग कंसात काय लिहायचंय मित्रांनो बघा, बघा विचारलेले पद, इथं काय लिहायचंय विचारलेले, विचारलेले पद आणि इथं गुणाकारामध्ये किती करायचंय मित्रांनो दोन करायचंय. आणि इथं आपल्याला एक सम आणि विषम दिलेले असताना फक्त शेवटी किती एक वजा करायचंय मित्रांनो. हे झालं तुमचं सूत्र तयार. मग आपला बघा एक सम आणि एक विषम दिलेली असताना म्हणजे सम देऊन विषम काढा म्हणले किंवा विषम देऊन सम काढा म्हणले, मग सूत्र काय झालं मित्रांनो तुम्हाला बघा दिलेली संख्या पुढे जायचं असेल तर प्लस, मागे यायचं असेल तर मायनस. मग कंसात काय मित्रांनो विचारलेले पद, विचारलेले पद गुणाकारामध्ये दोन वजा एक आणि कंस बंद आणि हा मोठा कंस पण बंद करा मित्रांनो. हा सूत्र तुम्ही लिहून घ्या मित्रांनो. आणि हा प्रश्न आपण आता सध्या सोडू. बघा हा प्रश्न आपल्याला सोडवायचा आहे. मग सोडवत असताना काय करणार मित्रांनो, पहिलं तर हा सूत्र लिहून घ्या, आपण हा काय करू प्रश्न सोडवू मित्रांनो. ठीक आहे, बघा प्रश्न काय आहे मी वाचतो लगेचच. बघा यातलं नववा प्रकार आहे आता या एक्स चल संख्या प्रकार मधलं. बघा एक्स ही एक समसंख्या आहे, एक्स ही एक समसंख्या आहे, त्यापुढील क्रमाने येणारी पाचवी, क्रमाने लिहिलो नाही तरी पण तुम्ही मी सांगतोय मित्रांनो, क्रमाने येणारी पाचवी विषम संख्या कोणती. बघा पहिलं तर एक्स ची किंमत काय आली सम आली. बघा एक्स ची किंमत काय आली आहे सम, आणि विचारलंय काय मित्रांनो विषम. मग करायचं काय, पहिलं जी संख्या दिली त्याला लिहा, अधिक करा, कारण की आपल्याला पुढे जायचं. बघा त्या पुढील म्हणलंय, मग आता मला तुम्ही सांगा, मग त्या पुढील मग प्लस आलंय, मग कितवा पद आहे रे बाळा? कंसातल्या पाच गुणाकारामध्ये दोन वजा किती मित्रांनो? एक. पहिलं तर कंसाचं क्रिया करा मित्रांनो. मग कंसामध्ये पहिलं काय होणार? गुणाकार. पाच दोन्ही दहा, दहा मधून एक गेले, राहिले किती मित्रांनो? नऊ. मग उत्तरच काय आलं? एक्स अधिक नऊ. मग तुमचं फायनल उत्तर काय राहील मित्रांनो? पुढचं पाचवा पद कुठलं राहील? ही काय असणार आहे? विषम संख्या असणार आहे. ठीक आहे, लिहून घ्या. आता लगेच मी दुसरा प्रश्न तयार करतोय मित्रांनो. बघा एक्स ही एक समसंख्या आहे, त्या पुढील त्या पुढील इथं लिहितो क्रमाने येणारी, क्रमाने येणारी, क्रमाने येणारी इथं लिहू सातवी विषम संख्या कोणती? प्रश्न दुसरा आहे, सातवी विषम संख्या कोणती? बघा सोडवायचं कसं आहे, अगोदर बघा प्रश्न वाचतो मी. एक्स ही एक समसंख्या आहे, त्या पुढील क्रमाने येणारी सातवी विषम संख्या कोणती? बघा सोडवायचं आहे आपल्याला. मग एक सम आहे एक विषम आहे, त्यावेळेस काय मित्रांनो दिलेले पद एक्स अधिक पुढील आहे म्हणून कितवा आहे? सातवा. कंसातल्या सात गुणाकारामध्ये दोन वजा एक. बघा मित्रांनो मनातल्या मनात हे कसं सोडवणार आहे बघा कंस. बघा पहिलं तर एक्स अधिक लिहून ठेवा, आता कंस सोडवा. बघा सात दोन्ही चौदा, चौदा मधून एक गेलं किती मित्रांनो? तेरा. मग उत्तरच किती आलं मित्रांनो तुमचं? एक्स अधिक तेरा. एक प्रश्न मी तुम्हाला घरी सोडवायला देतो, तिसरा प्रश्न तुम्ही घरी सोडवा मित्रांनो. बघा तिसरा प्रश्न मी तुम्हाला देतोय, हे पुसून घेतो मित्रांनो पहिलं. बघा तुम्हाला मी म्हणलो एक्स ही एक विषम संख्या आहे, एक्स ही एक विषम संख्या आहे, त्या पुढील क्रमाने येणारी दहावी दहावी समसंख्या कोणती? दहावी समसंख्या कोणती? बघा ह्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही काय करा मित्रांनो, घरामध्ये सोडवा आणि तुमच्या वहीमध्ये लिहून ठेवा मित्रांनो, आणि मलाही कमेंट करा. आता भाग दोन मधलं दहावा प्रकार सुरू आहे मित्रांनो. प्रश्न बघा कसा आहे, पहिला प्रश्न वाचतो. एक्स ही एक विषम संख्या आहे आहे त्या मागील म्हणले मित्रांनो, त्या मागीलला लक्षात ठेवा, क्रमाने येणारी आठवी समसंख्या कोणती? बघा विषम देऊन तुम्हाला विचारलंय काय, सम, त्यावेळेस काय करायचंय? वजा एक करायचं मित्रांनो. कसं? पहिलं तर दिलेले पद काय आहे मित्रांनो? एक्स. मग पुढील आहे का मागील? मग मागील, इथं कंस करायचं मित्रांनो. कितवा आहे? आठवा पद. मग गुणाकारामध्ये किती मित्रांनो? दोन वजा किती? एक. आता करणार काय? पहिलं तर क्रिया करावं लागेल. मग क्रिया कसं करणार? एक्स वजा कंस सोडवा मित्रांनो. बघा कंस सोडव सोडवल्यानंतर उत्तर काय तो आठ दोन्ही सोळा, सोळा मधून एक गेलं, राहिले किती मित्रांनो? पंधरा. आता तुम्हाला माहिती आहे इथं प्लस इथं मायनस म्हटलं तर प्लस मायनस मायनस होतो. मग उत्तर किती आलं? एक्स वजा पंधरा. समजलंय का मित्रांनो तुम्हाला? बघा एक प्रश्न सोडून दाखवलाय, अजून एक प्रश्न मी तुम्हाला सेम सोडून दाखवतो मित्रांनो, मग पुढे जाऊ आपण. ठीक आहे, लिहून घ्या. मी म्हणलो पी ही एक समसंख्या आहे, पी ही एक समसंख्या आहे, त्या मागील त्या मागील क्रमाने येणारी चाळीसवी चाळीसवी विषम संख्या कोणती? इथं लिहू आपण विषम संख्या कोणती. बघा चाळीसवी विषम संख्या कोणती म्हणले मित्रांनो, सोडवायचं कसं आहे बघा, तुम्हाला माहिती आहे एक सम आणि एक विषम दिलेले असताना काय लिहायचंय? पहिलं दिलेली संख्या लिहा पी, पुढं आहे का माग? माग म्हटलं तर वजा, कंसात लिहा कितवा पद आहे? चाळीसावा. मग इथं किती लिहिणार आहे मित्रांनो? चाळीस, गुणाकारामध्ये दोन करणारे आणि वजा किती घेणार आहे मित्रांनो? एक. पहिलं तर हा कंस सोडवा मित्रांनो, पी ला वजाला वजा ठेवा, मग कंस सोडवा, चाळीस दोन्ही ऐंशी, ऐंशी मधून एक गेले, राहिले किती मित्रांनो? एकोणऐंशी. मग आता उत्तर काय येणार आहे बघा, इथं प्लस आहे आणि इथं मायनस आहे, मग बाहेर येताना काय होणार? मायनसच होणार. मग किती? पी वजा एकोणऐंशी. मित्रांनो समजलंय का तुम्हाला हा प्रकार? एक प्रश्न घरी सोडवायला घ्या आणि आता पुढे जावा मित्रांनो. ठीक आहे, चला एक प्रश्न मी तुम्हाला लगेच इथं देतो, तिसरा प्रश्न बघा, इथं लिहू, एक्स ही एक विषम संख्या आहे, विषम संख्या आहे, त्या मागील क्रमाने येणारी, इथं सम लिहून काढू मित्रांनो, इथं त्या मागील क्रमाने येणारी, इथं लिहू नव्याण्णववी समसंख्या कोणती? ह्या प्रकार अकरावा आहे, अकरावा मधला पहिला प्रश्न बघून घ्या मित्रांनो. बघा कंसात एक्स वजा पंधरा ही एक समसंख्या आहे असं म्हणलंय, त्या पुढील क्रमाने येणारी सातवी विषम संख्या कोणती? बघा मित्रांनो आपला कन्सेप्टच तो चालू आहे, एक सम देऊन विषम दिलेली असताना किंवा विषम देऊन सम विचारलेली असताना. बघा पहिली तर ही संख्या लिहून घ्या मित्रांनो, कंसात किती एक्स वजा पंधरा, इथं पुढं आहे का माग? पुढं आहे मित्रांनो, प्लस करा. मग प्लस केल्यावर पुढच्या कंसामध्ये काय येणार आहे मित्रांनो? बघा विचारलेले पद सातवे, मग गुणाकारामध्ये किती मित्रांनो? दोन वजा किती? एक. हा कंस सोडून बाहेर ठेवा मित्रांनो, एक्स वजा पंधरा अधिकला अधिक, या कंसामध्ये उत्तर किती भेटतंय बघा, सात दोन्ही चौदा, चौदा मधून एक गेलं तेरा. बघा इथं प्लस आहे, इथं प्लस आहे, प्लस प्लस काय येणार मित्रांनो, इथं प्लसच येणार. मग तुम्ही सांगा इथं मायनस पंधरा आहे आणि इथं एक्स आहे. बघा आता काय करणार आहे, दोन्ही एकाच जातीचे संख्या आहेत मित्रांनो, त्यामुळे यांची वजाबाकी करा. मग पहिलं तर मोठ्या संख्येचं चिन्ह लावा मित्रांनो. मोठी संख्या कोणती आहे? पंधरा. पंधरा पंधराचं चिन्ह कुठलं आहे? वजा आहे, मग वजा लिहा. मग पंधरा मधून तेरा गेले, राहिले किती मित्रांनो? दोन. कसले? वजा दोन राहिले आणि एक्स ला एक्स मांडा मित्रांनो. उत्तर किती आलं तुमचं? एक्स वजा दोन. मग याचं उत्तर किती मिळालं मित्रांनो? एक्स वजा दोन ही काय असणार आहे? सातवी विषम संख्या मित्रांनो. ठीक आहे, दुसरा प्रश्न मी घेतो, तुम्ही त्याचं उत्तर देऊ शकता मित्रांनो. बघा बघा याच्यामध्ये दुसरा प्रश्न आपण तयार करू. मी म्हणलोय एक्स अधिक वीस ही एक ही एक विषम संख्या आहे, विषम संख्या आहे आणि म्हणलंय त्या पुढील क्रमाने येणारी बारावी समसंख्या कोणती? बघा त्या पुढील क्रमाने येणारी समसंख्या कोणती? मग आता सोडवणार कसं मित्रांनो, लक्ष द्या. पहिला तर हा कंस इथं मांडा, डायरेक्टली मांडा. आता मित्रांनो काय कंस करायची गरज नाही. एक्स अधिक वीस, मग या कंसात काय येणार आहे मित्रांनो? इथं ऑलरेडी कंस होतं, इथं इथं अधिक येणार. या कंसात किती? बारा. बारा गुणाकारामध्ये दोन चोवीस, चोवीस मधून एक गेलं, राहिले किती मित्रांनो? बघा बारा गुणाकारामध्ये दोन वजा एक. तुम्ही डायरेक्ट सुद्धा करू शकता, पण बेसिक बॅच आहे त्यामुळे मी तुम्हाला स्पष्टपणे सगळं लिहून देतोय मित्रांनो. बघा एक्स अधिक वीस अधिक किती होणार मित्रांनो? बारा दोन्ही चोवीस, चोवीस मधून एक गेलं, राहिले किती? तेवीस. आता हा पण प्लस आहे, हा पण प्लस आहे, मग प्लस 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 करा मित्रांनो. एक्स अधिक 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 होणार आहे, मग वीस अधिक तेवीस किती मित्रांनो? त्रेचाळीस. ही काय असणार आहे? पुढील बारावी समसंख्या राहील मित्रांनो. ठीक आहे, आता आपण काय करू मित्रांनो, प्रकार चेंज करू. आता प्रकार किती झाले? अकरावा. आता बारावा प्रकार घेऊ मित्रांनो. प्रकार बारावा आहे बघा. बारावा मधला पहिला प्रश्न वाचतो. कंसात एक्स अधिक पाच ही एक समसंख्या आहे, संख्या आहे. त्या मागील मागील म्हणले मित्रांनो तुम्हाला आतापर्यंत हे शिकवत आलोय की वजा करायचं. आता डायरेक्टली उत्तर कसं सांगणार आहे बघा. दहावी विषम संख्या कोणती म्हणलंय? एक्स अधिक पाच असं लिहा मित्रांनो, एक्स अधिक पाच. मागील म्हणले का वजा करा कंसातल्या दहा दोन्ही वीस, मग डायरेक्ट किती? दहा गुणाकारामध्ये दोन वजा एक, दहा दोन्ही वीस, वीस मधून एक राहिले मित्रांनो, एक गेले किती राहिले? एकोणीस. मग काय आलं? एक्स अधिक पाच वजा कंसात किती आहे? एकोणीस. बघा प्लस मायनस काय येतो मित्रांनो? मायनस येतो आणि किती? एकोणीस. इथं अधिक किती होतं? पाच आणि एक्स ला एक्स. आता हे दोन्ही एकाच जातीचे संख्या आहेत म्हणून यांना काय करा मित्रांनो? वजाबाकी करा. पहिलं तर मोठ्या संख्येचं चिन्ह कुठले वापरा बघा. मोठ्या संख्येचं चिन्ह आहे वजा, मग उत्तर मध्ये पण वजा लिहा मित्रांनो.
एकोणीस मधून पाच गेले, राहिले किती मित्रांनो? चौदा आणि एक्स होतं समोर तर एक्स ला एक्स लिहा. मग उत्तर किती आलं तुमचं? एक्स वजा चौदा. एक प्रश्न मी तुम्हाला देतो मित्रांनो, यातलं तुम्ही सोडवा आणि आपण लगेच पुढे जाऊ मित्रांनो. ठीक आहे, चला बघा या प्रश्नातलं एक प्रश्न मी देतो, म्हणजे या प्रकारातलं इथल्या वजा इथं करा तीस, वजा तीस ही एक समसंख्या आहे, त्यामागील क्रमाने येणारी त्यामागील क्रमाने येणारी चाळीसवी विषम संख्या कोणती? त्यामागील क्रमाने येणारी चाळीसवी विषम संख्या कोणती मित्रांनो? हा दुसरा प्रश्न तुम्ही सोडवणार आहे. आता लगेच आपण प्रकार चेंज करणार आहे मित्रांनो. मित्रांनो आता तेरावा प्रकार आहे बघा, तेरावा प्रकार खूप महत्वाचा आहे मित्रांनो. हे प्रश्न तुम्ही बघून घेऊन जाता, पण भ्यायची काय गरज नाही, आपल्याकडे सूत्र आहे, आपल्याकडे कन्सेप्ट आहे मित्रांनो. आतापर्यंत हेच आपण शिकत होतो बघा. तेरावा प्रकार काय म्हणले? प्रकार तेरावा बघा, पहिला प्रश्न वाचतो मी, या तीन प्रश्न घेतो टोटल मित्रांनो. बघा एक्स अधिक पाच भागाकारामध्ये दोन कंस बंद आहे, ही एक समसंख्या आहे, त्या पुढील क्रमाने येणारी दहावी विषम संख्या कोणती? बघा इथं सम दिलंय आणि विषम विचारलंय, त्यावेळेस आपलं काय वजा एक करायचंय मित्रांनो, वजा एक करून आपलं उत्तर सांगायचं. मग सोडवायचं कसं? पहिलं तर ही संख्या इथं मांडायची मित्रांनो, कशी आहे बघा, कंसात आहे किती? एक्स अधिक पाच भागाकारामध्ये दोन आणि कंस बंद. आता पुढील म्हटले का मागील? पुढील म्हणजे इथं किती करणार मित्रांनो? बेरीज. बेरीज करत असताना इथं कंस येणार, मग किती मित्रांनो कंस म्हणजे किती? तुम्ही कंस नाही केलं तरी चालतंय बरं का, आतापर्यंत मी तुम्हाला शिकवतच आलोय बघा. दहा, मग दहा म्हणले गुणाकारामध्ये किती होणार मित्रांनो? दोन, वजा किती होणार? एक. पहिलं गुणाकार करा, नंतर वजा बाकी करा मित्रांनो, कंस सोडवलं की तोच उत्तर येतो. मग काय येणार आहे? दाईन दोन्ही वीस, वीस मधून एक गेले, राहिले किती? एकोणीस. मग याचं उत्तर किती आलं? एकोणीस. मग इथं लिहा एक्स अधिक पाच आणि भागाकारामध्ये दोन अधिक किती मित्रांनो? एकोणीस. आता तुम्हाला एवढंच आलं पाहिजे की या दोघांचा गुणाकार बघा, काल आपण शेवटचा प्रकार बघितला होतो, या दोघांचा गुणाकार आणि सर्वांची काय मित्रांनो बेरीज, यांचं गुणाकार आणि यांचं सर्वांची बेरीज कसं सोडवणार बघा. सो, सोडवायचं असेल तर बघा एकोणीस पाडा म्हणा, एकोणीस दोन्ही अडोतीस, अडोतीस मध्ये पाच मिळवा मित्रांनो. मग कसं लिहिणार याला बघा, एक्स अधिक पाच अधिक अडोतीस आणि भागाकारामध्ये किती येणार मित्रांनो? दोन. आता हे आलंय इथपर्यंत बघा, हे दोन्ही पण संख्या समान आहे आणि चिन्ह पण समान आहे, म्हणजे संख्या एका जातीची, म्हणून या दोघांची काय करा बेरीज करा मित्रांनो. अडोतीस मध्ये पाच मिळवा, झाले किती? त्रेचाळीस. मग एक्स अधिक त्रेचाळीस आणि भागाकारामध्ये काय होतं मित्रांनो? दोन. मग उत्तरच तुमचं काय आलं मित्रांनो, याचं फायनल उत्तर आलं एक्स अधिक त्रेचाळीस भागाकारामध्ये दोन मित्रांनो. समजलं बघा, याला आपल्याला जास्त डोकं लावायचं नव्हतं, ही संख्या दिलेली लिहिलो, नंतर आपल्याला पुढील म्हणले बेरीज केलो, नंतर आपलं बघा पद दिलेलं होतं दहावा, दहा गुणाकारामध्ये दोन केलो आणि आपलं सूत्र होतं एक वजा करायचं, कारण की दोन्ही पण संख्या समसम नाही किंवा विषम विषम नाही, म्हणून काय करायचं होतं एक वजा करायचं होतं मित्रांनो. बघा एवढं समजलं असेल तर लिहून घ्या. आता लगेच मी दुसरा प्रश्न तयार करून आपण सांगू मित्रांनो, ठीक आहे. पुसू का? चला बघा दुसरा प्रश्न आपण काय म्हणू शकतो. इथं मी दुसरी काही पण घेऊ शकतो बरं का, एक सोडून. पी मी पीच का घेतोय बघा, तुम्हाला मी एवढे एक्स वाय झेड तुम्हाला किती आहे सव्वीस अक्षरे आहेत, तुम्ही कुठलेही वापरा, काही विषय नाही. पी मी इथं मायनस करतो बघा मित्रांनो, मायनस दहा, पी मायनस दहा भागाकारामध्ये पाच. ही एक आपण इथं करू विषम संख्या आहे. बघा ही एक विषम संख्या आहे, त्या पुढील क्रमाने येणारी इथं मी करतोय विसावी, विसावी समसंख्या कोणती बघा, विसावी सम संख्या कोणती बघा. प्रश्न लगेच तयार केलो, लगेच आपण याचं उत्तर पण सांगू मित्रांनो. बघा दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर कसं काढता येईल आपल्याला माहिती आहे. विषम देऊन सम विचारले, पहिली ही संख्या मांडा इथं किती मित्रांनो, पी वजा किती मित्रांनो दहा, भागाकारामध्ये पाच, पुढील आहे का आहे, मग इथं किती आलं प्लस. मग प्लस आलं तर आता काय कंस वगैरे करू नका मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे मी एक बेसिक सांगितलं, तुम्ही डायरेक्ट आता उत्तर काढायचा प्रयत्न करा बघा. याच्यानंतर कितवा म्हणले पद वीस, वीस गुणाकारामध्ये किती होणार दोन, वजा किती होणार मित्रांनो एक, वीस दोन्ही चाळीस, चाळीस मधून एक गेलं मित्रांनो किती येईल बघा, चाळीस मधून एक गेलं तर एकोणचाळीस राहील बघा. इथं लिहायचंय पी वजा दहा भागाकारामध्ये दोन आणि इथं अधिक एकोणचाळीस मित्रांनो. बघा एकोणचाळीस झाले मित्रांनो. आता तुम्हाला याचं उत्तर सांगत असताना कसं सांगणार आहे बघा, तुम्हाला एकतर एकोणचाळीसचा पाढा आला पाहिजे, नाही तर दोनचा पाढा आला पाहिजे. तुम्हाला कुठला पाढा येतोय बघा, मी तर म्हणतो एकोण एकोणचाळीसचा पाढा सोपा आहे बघा. एकोणचाळीस दोन्ही किती होते मित्रांनो अठ्याहत्तर, अठ्याहत्तर होतात. मग याला लिहायचं एकोणचाळीस दोन्ही किती, या दोघांचा गुणाकार किती होणार आहे अठ्याहत्तर आणि मायनस दहा, मग याला लिहिणार कसं बघा, पी वजा मायनस दहा म्हणजे पी वजा दहा आणि अधिक किती सेव्हन्टी एट आणि भागाकारामध्ये किती होतं मित्रांनो इथं दोन, सॉरी दोन नव्हतं मित्रांनो पाच होतं, सॉरी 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 इथं किती होतं पाच, पाच. बघा आता पाच आले म्हणलं तर काय करणार बघा, तुम्ही गुणाकार कसंही करू शकता बघा. इथं आपण अठ्याहत्तर लिहितो, आपण काय करू याला परत लिहू बघा. आता तुम्हाला पाचचा पाढा तरी आला पाहिजे कमीत कमी, एकोणचाळीस नाही आलं तर बघा पाच ने कशाला गुणा करणार आहे नवाला. बघा पाच नव्वे पंचेचाळीसशे पाच, हातचे किती रे बाळा चार. सांगा पाच त्रिक पंधरा, पंधरा चार किती मित्रांनो एकोणीस, मग आले किती एकशे पंच्याण्णव, एकशे पंच्याण्णव मिळाले तुम्हाला. आणि ही पद त्याच्या समोर लिहून काढा मित्रांनो, हे अधिक होतं अधिक, इथं किती होतं मित्रांनो इथं पी वजा दहा होतं. असं लिहून काढा. बघा या दोघांचा गुणाकार एवढा आला आणि यांची आपल्याला आता बेरीज करायची. यांची काय करायची? बेरीज. मग बेरीज होणार का मित्रांनो? इथं वजा आहे, प्लस मायनस मायनस होतं, म्हणून इथं आपल्याला असंच लिहा. मग इथं किती होतं? पाच. पाच ला पाच ठेवा. आता काय करणार आहे? वजाबाकी करणार आहे. बघा वजाबाकी कसं करणार लक्षात घ्या. एकशे पंच्याण्णव याच्या समोर प्लस आहे आणि दहा समोर मायनस आहे मित्रांनो. मग काय होणार? विरुद्ध चिन्ह असल्यामुळे काय होतं? वजाबाकी होती. मग पी ल्या पी ल्या. बघा मोठी संख्या एकशे पंच्याण्णव आहे, त्याच्या समोर प्लस आहे तर प्लस. मग काय येणार आहे? एकशे पंच्याण्णव मधून दहा गेले, राहिले किती मित्रांनो? एकशे पंच्याऐंशी. भागाकारात काय होतं मित्रांनो? पाच. मग तुमचं याचं उत्तर किती आलं? बघा याचं उत्तर आले पी अधिक एकशे पंच्याऐंशी भागाकारामध्ये पाच मित्रांनो. बघा गुणाकार करून आपण तिथपर्यंत गेलो, गुणाकार करून त्याची मांडणी केली. इथं फक्त वजाबाकी करत असताना हे विरुद्ध चिन्ह आहे म्हणून वजाबाकी झाला मित्रांनो. आता इकडं आपण काय करू मित्रांनो, तिसरा प्रश्न तुम्हाला घरी सोडवायला देतो आणि इथं आज आपला दुसरा भाग इथं थांबू मित्रांनो. मित्रांनो याचा तिसरा भाग आपण उद्या घेऊ मित्रांनो. बघा आतापर्यंत जे शिकवले त्याला तुम्ही नीट अभ्यास करून घ्या, मग तिसरा भाग आपण उद्या बघू मित्रांनो. बघा एक प्रश्न देतो तिसरा, तुम्ही सोडवा. तिसरा प्रश्नाला काय करू आपण? बघा इथल्या एक्स वजा तेरा भागाकारामध्ये दोन, ही एक विषम संख्या आहे. ही एक काय करू? विषम संख्या आहे. त्या पुढील क्रमाने येणारी, त्या पुढील नाही मित्रांनो, आता मागील करू आपण तुमच्यासाठी. बघा त्या मागील, त्या मागील क्रमाने येणारी विसावी नको, इथं करू पाचवी समसंख्या कोणती मित्रांनो. आता मी तुम्हाला शिकवलेलं आहे, हे सगळ्या गोष्टी तुम्ही उत्तर काढून कमेंट बॉक्स मध्ये सोडा मित्रांनो. ठीक आहे, इथं तुमचा हा बघा भाग दोन इथं थांबू आणि उद्या आपण काय करू मित्रांनो, याच्यावर जे परीक्षेमध्ये आलेले प्रश्न आहेत त्याच्यावर आपण चर्चा करू मित्रांनो. ठीक आहे, आता हे एवढं लिहून काढा आणि याचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्स मध्ये सोडा मित्रांनो.